कृष्णामाई बोरवेल आमच्याकडे साडेचार इंच, सहा इंच आणि साडेसहा इंच बोरवेल खोदून मिळेल. तसेच एच डी पी पाईप, ठिबक सिंचन, तुषार सिंचन आणि पंपसेट लगेच बसून मिळतील. तसेच रस्त्यापासून पाचशे फूट अंतरावर अडचणीच्या ठिकाणी देखील बोरवेल खोदून मिळेल. खड्डे मारून अर्थिंग टाकून दिली जाईल. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव बावीस अडतीस बारा त्रेसष्ट. गेल्या अनेक दिवसांपासून खरं तर गरमीमुळे अंगाची अक्षरशः लाही लाही होत होती आणि सगळेजण सगळे गरमीमुळे त्रस्त झाले होते. अचानक अवकाळी पावसानं आपलं अस्तित्व दाखवून दिलंय. काय सांगाल, कसं वाटतंय?
खरंच खूप मस्त वाटतंय. पाऊस पडावा अशी सगळ्यांची इच्छा होती. तीन चार दिवस अक्षरशः उष्णतेच्या लाटेमुळे सगळीजण हैराण झाली होती. पण आता या पावसाची सुखद चाहूल लागल्यासारखी वाटते.
धन्यवाद. खरं तर या ठिकाणी एक जून रोजी मान्सून केरळमध्ये दाखल होईल असं, असं म्हटलं गेलं होतं, पण अवकाळी पावसानं आपलं अस्तित्व या ठिकाणी दाखवून दिलंय. गरमीमुळे स-, सगळ्यांची अक्षरशः अंगाची लाही लाही होत होती आणि अवकाळीनं आज आपलं अस्तित्व दाखवून दिल्यामुळे हवेमध्ये अक्षरशः शीतलता पसरली आहे. त्यामुळे सगळेजण अतिशय उत्साहात आहेत. खरं तर या अवकाळी पावसामुळे आंबा आणि काजू बागायतदार असतील, रतांबे बागायतदार असतील, ते मात्र चिंतेत सापडलेत. सगळीकडे पाण्याची टंचाई देखील जाणवत होती, परंतु या गरमीच्या वातावरणामध्ये अचानक अवकाळीनं आपलं अस्तित्व दाखवून दिल्यामुळे सगळ्यांच्या मनामध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय. राजेश हेदळकरसह चिन्मय घोगळे, kokanshahi, Kudal. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.